नमस्कार, श्री सिद्धनाथ वस्त्रदालनात सहर्ष स्वागत आहे. कवठेमहांकाळमध्ये हक्काचं वस्त्रदालन म्हणजे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल्स. चला तर मग गिफ्टवाली दिवाळी साजरी करूया. तर एक वेळ अवश्य भेट द्या श्री सिद्धनाथ टेक्स्टाईलला. आमच्या सर्व ग्राहकांना श्री सिद्धनाथ उद्योग समूहाकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय घोरपडे सरकार, या महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काका, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधूंनो, भगिनींनो, मित्रांनो, आज आपण विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना मागं वळून पाहिलं तर गेल्या 15 वर्षापासून आपल्या तालुक्याच्या वाटीला एक विकास, आपल्या तालुक्याचा विकास खंडित होण्याची प्रक्रिया या ठिकाणी झाली. 15 वर्षाच्या कालखंडाच्या पूर्वी घोरपडे सरकारने ज्या तर्फेने म्हैसाळ योजनेचं काम या विभागामध्ये पूर्ण केलं, त्यानंतर उर्वरित काम पूर्ण अजून होऊ शकत नाही, ही या खऱ्या अर्थाने या तालुक्याची शोकांतिका म्हणावं लागेल. मित्रांनो, मध्यंतरीच्या काळामध्ये संजय काकाच्या घोरपडे सरकारांच्या मध्ये काही वत्य निर्माण झालं होतं, काही समज गैरसमज झाले होते आणि तदनंतर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी दोघांच्या मध्ये समेट घडवायचा प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितलं दादांनी की या कवठेमहांकाळचा विकास करायचा असेल तर या तुम्ही दोघांनी एकत्र यावं लागेल आणि कवठेमहांकाळचा विकास करावा लागेल. त्यावेळेला आदरणीय काकांनी दादांना अशी विनंती केली की दादा, आमच्या दोन्ही तालुक्याचा विकासाचा अनुच्छेदच एवढा आहे की आम्हाला एक आमदारकी पुरणार नाही, तर विकासाचा बॅकलॉग जर भरून काढायचा झाला तर आम्हाला 2 आमदारकी द्यावे लागतील, एक तासगाव तालुक्यासाठी आणि एक कवठेमहांकाळ तालुक्यासाठी. त्यानंतर आपल्या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून घोरपडे सरकार आणि संजय काका यांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केल्याच्या नंतर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दादांनी एक मत आणि 2 आमदार अशी घोषणा तासगाव तालुक्यामध्ये केली. मित्रांनो, आपण या निवडणुकीमध्ये संजय काकांना प्रचंड मताधिक्यांनी विजय करूया आणि कवठेमहांकाळ तालुक्यासाठी हक्काने आमदारकीचं पद मिळवूया. त्याकरिता आपण संजय काका यांच्या पाठीशी एकसंघपणे उभं राहायला पाहिजे. आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काका भूलथापांचं पेव या ठिकाणी फुटले. तासगाव तालुक्यातून 15,000 लीड मिळेल, कवठेमहांकाळ तालुक्यात सांगतात तासगाव तालुक्यातून 15,000चं मताधिक्य आम्हाला मिळेल आणि तासगाव तालुक्यात जाऊन सांगतात कवठेमहांकाळ तालुक्यातून 15,000चं मताधिक्य आम्हाला मिळेल. परंतु काका, तुम्हाला निश्चितपणे सांगतो, तासगाव तालुक्यात तुम्हाला मताधिक्य मिळणारच आहे, पण जेवढं मताधिक्य तासगाव तालुक्यामध्ये मिळेल त्याच्यापेक्षा अधिक मताधिक्य हे कवठेमहांकाळमध्ये राहील.
इथून पुढच्या काळात बंधूंनो, आपला खंडित झालेला विकास जर पूर्ववत करायचा असेल तर या महायुती शासनाच्या मागे आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. अतिशय प्रभावी योजना या शासनाने या काळामध्ये घोषित केल्या आणि त्या सर्व योजना ज्या आहेत त्यांना केंद्र सरकारचा निधी असतो, राज्य सरकारचा निधी असतो आणि त्या योजना जर अखंडित चालू ठेवायच्या असतील तर उद्याच्या 20 तारखेचं मतदान आपल्याला संजय काकाच्या पारड्यात टाकणं गरजेचं आहे. त्याकरता आता 2 दिवस उरलेत मित्रांनो. आपल्या मागच्या 95-99च्या इलेक्शन आठवा, 2 दिवसामध्ये आपण कवठेमहांकाळ तालुक्याचं चित्र पालटून ठेवलं होतं. त्याच पद्धतीनं आता 2 दिवस कसोशीने मेहनत करूया आणि संजय काकांना 20 तारखेला प्रचंड असं मताधिक्य देऊया, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय राजवर्धन घोरपडे.